नमस्कार. आज आपण दिवाळीतल्या एका खूप महत्त्वाच्या दिवसाविषयी बोलणार आहोत, लक्ष्मीपूजन. नुसते दिवे, फराळ आणि नवीन कपडे इतकंच की यामागे काहीतरी खोल अर्थ आहे. चला, आज लक्ष्मीपूजनाच्या परंपरेचा, त्यामागच्या कथांचा आणि विचारांचा जरा सखोल वेध घेऊया.
अगदी. आपला उद्देश फक्त विधी किंवा कथा सांगणं नाहीये, तर त्यातून मिळणारा जो संदेश आहे ना, तो समजून घेणं आहे.
हो ना?
लक्ष्मी म्हणजे काय? फक्त पैसा नाही, ती एक मोठी संकल्पना आहे. सुख, समाधान, शांती आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुद्धी आणि संपत्तीचा समतोल.
बुद्धी आणि संपत्तीचा समतोल हा मुद्दा खूपच महत्त्वाचा वाटतोय. चला तर मग सुरुवात करूया त्या कथांपासून. त्या ऐकल्या की या दिवसाचं महत्त्व अजून कळेल. पहिली कथा तर अगदी निर्मितीशी जोडलेली आहे, समुद्रमंथन.
हो, अगदी. समुद्र मंथन. देव आणि दानवांनी मिळून अमृत मिळवण्यासाठी हे मंथन केलं क्षीरसागरात.
बरं.
आणि यातून अनेक रत्न बाहेर आली. कामधेनू, ऐरावत आणि मग सगळ्यात शेवटी हातात कमळ घेऊन तेजस्वी रूपात देवी महालक्ष्मी प्रकट झाली.
अरे वा!
आणि तिने भगवान विष्णूंना पती म्हणून निवडलं. तर हा दिवस लक्ष्मीच्या आगमनाचा, तिच्या प्रकटनाचा, म्हणूनच या दिवशी तिची पूजा. हे कसलं प्रतीक आहे? तर नवनिर्मितीचं, समृद्धीच्या सुरुवातीचं.
म्हणजे लक्ष्मीचा संबंध थेट निर्मिती आणि सकारात्मकतेशी आहे.
अच्छा.
आणि दुसरी एक कथा आहे ना, राजा बलीची. त्याचा काय संबंध आहे इथं?
आहे आहे. राजा बली खूप पराक्रमी होता, दानशूरही होता, पण अहंकारी होता जरा. त्याचा प्रभाव वाढल्यावर देवांना चिंता वाटली. मग विष्णूंनी वामन अवतार घेतला, छोटा बटू, आणि बलीकडे गेले.
काय मागायला?
फक्त 3 पावलं जमीन. बली हसला, म्हणाला घे. पण 2 पावलांतच वामनाने पृथ्वी आणि स्वर्ग व्यापून टाकलं.
बापरे!
मग तिसऱ्या पावलासाठी जागाच नव्हती. तेव्हा बलीने आपलं वचन पाळण्यासाठी स्वतःचं मस्तक पुढे केलं.
ओहो, केवढं दातृत्व!
अगदी. त्याच्या या दातृत्वाने विष्णू प्रसन्न झाले. त्याला पाताळलोकाचं राज्य दिलं आणि आशीर्वाद दिला की वर्षातून एकदा तो पृथ्वीवर येऊ शकेल. दिवाळीत आपण जे दिवे लावतो ना, ते अंशतः या बलिराजाच्या स्वागतासाठी पण असतात. हे काय दर्शवतं? अहंकारावर दातृत्वाचा विजय, अंधारावर प्रकाशाचा.
आणि तिसरी कथा तर सगळ्यांनाच माहिती आहे बहुतेक. प्रभू श्रीराम अयोध्येला परतले, बरोबर?
श्रीराम याच दिवशी म्हणजे आश्विन अमावस्येला अयोध्येला परत आले.
आणि मग लोकांनी दिवे लावले असतील.
हो ना, अयोध्यावासियांनी दिवे लावून त्यांचं स्वागत केलं. सगळी नगरी उजळून निघाली.
हा केवळ रामाचा विजय नव्हता, तर नगरात पुन्हा सुख समृद्धी यावी यासाठी त्यांनी लक्ष्मीची पूजा पण केली. आजही आपण दिवे लावतो ते कुठेतरी या घटनेचं स्मरण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय, प्रकाशाचं आगमन.
या तिन्ही कथांमध्ये एक गोष्ट समान दिसतीये: नवनिर्मिती, दातृत्व, वाईटावर चांगल्याचा विजय आणि अर्थातच प्रकाश. हे ऐकल्यावर मनात येतं की समृद्धी म्हणजे काय? फक्त भौतिक गोष्टी की अजून काही? आणि मग प्रश्न येतो की या कथांच्या पलीकडे जाऊन आपण लक्ष्मीपूजन का करतो? याचं नेमकं महत्त्व काय आहे?
बरोबर आहे प्रश्न. याचं महत्त्व खरं तर अनेक पातळ्यांवर आहे. पहिलं म्हणजे आध्यात्मिक. लक्ष्मी मातेची कृपा मिळावी, आयुष्यात केवळ पैसा नाही तर शांतता, समाधान, सुख मिळावं.
अगदी.
दुसरं, नैतिक महत्त्व. हे पूजन आपल्याला आठवण करून देतं की खरी संपत्ती ती जी प्रामाणिकपणे, धर्माने, मेहनतीने मिळवलेली असते.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
तिसरं, सांस्कृतिक. दिवाळी म्हणजे काय? अंधारावर प्रकाशाचा विजय, दारिद्र्यावर समृद्धीचा विजय. हे सेलिब्रेशन आहे त्याचं.
हो.
चौथं, आर्थिक. विशेषतः व्यापारी वर्गासाठी. ते या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात करतात, Chopda Pujan करतात.
बरोबर, हिशोबाच्या नव्या वह्यांची पूजा.
आणि पाचवं, सामाजिक. या निमित्ताने कुटुंब एकत्र येतं, लोक एकमेकांना भेटतात, आनंद वाटतात, नाती जपली जातात.
म्हणजे हा काही फक्त धार्मिक विधी नाहीये, तर आपल्या आयुष्याच्या अनेक भागांना स्पर्श करणारा हा एक मोठा उत्सव आहे. आता प्रत्यक्ष पूजेबद्दल बोलूया. तयारी तर आपण पाहतोच, घर स्वच्छ करणं, रांगोळी, दिवे. पण जी मुख्य पूजा संध्याकाळी होते, प्रदोषकाळी, त्यात काय काय असतं?
हो, ती मुख्य पूजा दिवे लागणीच्या वेळी होते. आणि यातली सगळ्यात विशेष गोष्ट काय, तर फक्त लक्ष्मीची नाही तर गणपती आणि कुबेराचीही पूजा होते.
अच्छा, गणपती आणि कुबेर पण?
हो.
का?
गणपती का? कारण तो बुद्धीची देवता आहे, विघ्नहर्ता आहे. कोणतंही शुभकार्य त्याच्या पूजेशिवाय सुरू होत नाही. एक प्रसिद्ध श्लोक आहे बघा.
कोणता?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हा तर खूप परिचित आहे.
हो, याचा अर्थ काय? हे वाकड्या सोंडेच्या, विशाल देहाच्या, कोटी सूर्यांसारख्या तेजस्वी गणेशा, माझी सगळी कामं नेहमी विना अडथळा पार पाड.
म्हणजे काय?
की संपत्ती मिळवण्याच्या मार्गात किंवा ती वापरण्याच्या मार्गात जे अडथळे येतात ते दूर करण्यासाठी आधी बुद्धीच्या देवतेची, गणपतीची पूजा करायची.
म्हणजे हीच ती बुद्धी आणि संपत्तीच्या समतोलाची सुरुवात इथून होते.
अगदी बरोबर पकडलत. गणपती पूजेनंतर मग कलश स्थापना होते. कलश हे पूर्णतेचं प्रतीक आहे. मग देवी लक्ष्मीचं आवाहन करून तिची पूजा, फुलं, अक्षता, कुंकू, हळद वाहून. तिची 108 नावं आहेत ती म्हणतात किंवा लक्ष्मी चालिसा वाचतात.
दिवा लावतात तिच्यासमोर.
आणि कुबेर.
कुबेर हा धनाचा रक्षणकर्ता मानला जातो, त्यामुळे लक्ष्मीसोबत त्याचीही पूजा करतात. म्हणजे आलेली संपत्ती टिकून राहावी, योग्य प्रकारे वापरली जावी.
बरोबर.
व्यापारी लोक नवीन वह्यांची पूजा करतात, त्याला Chopda Pujan म्हणतात. मग शेवटी आरती, ओम जय लक्ष्मी माता आणि गणपतीची, सुखकर्ता दुःखहर्ता, आणि मग प्रसाद.
या सगळ्या विधींमधून एक गोष्ट स्पष्ट होते की इथे केवळ मला पैसा दे अशी मागणी नाहीये, तर ती संपत्ती मिळवण्यासाठी लागणारी बुद्धी, तिचं रक्षण करण्याची क्षमता आणि ती टिकून राहावी यासाठीची प्रार्थना आहे. पूजा झाल्यावर मग सगळीकडे दिवे लागतात, फराळ वाटला जातो, फटाके फोडून आनंद साजरा करतात. यामागचा काही खोल अर्थ?
नक्कीच आहे. याचा आध्यात्मिक अर्थ समजून घेतला ना की पूजेचं महत्त्व अजून वाढतं. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा किंवा सोनं नाहीये, ती पवित्रता, सौभाग्य, समाधान आणि एकूणच आयुष्यातली सकारात्मकता आहे.
अच्छा.
आपण घर स्वच्छ करतो ते का? केवळ बाहेरची स्वच्छता नाही ती, आपलं मनही स्वच्छ असावं. राग, द्वेष, मत्सर यांपासून दूर, कारण लक्ष्मी पवित्र ठिकाणीच वास करते असं म्हणतात.
हे महत्वाचं आहे.
दिवे लावतो आपण, त्याने फक्त बाहेरचा अंधार जातो का? नाही. आपल्या आतला अज्ञानाचा, नकारात्मकतेचा अंधार दूर व्हावा आणि ज्ञानाचा, सकारात्मकतेचा प्रकाश यावा याचं ते प्रतीक आहे.
वाह!
आणि पुन्हा एकदा तोच मुद्दा, गणपती आणि लक्ष्मीचं एकत्र पूजन हेच या पूजेचं खरं सार आहे. गणपती बुद्धीचा देव, लक्ष्मी संपत्तीची देवी. हे काय सांगतं? जीवनात खरी समृद्धी तेव्हाच येते जेव्हा बुद्धी आणि संपत्तीचा योग्य समतोल साधला जातो.
बरोबर.
नुसता पैसा असून उपयोग नाही, तो कमावण्यासाठी आणि योग्य कामासाठी वापरण्यासाठी बुद्धी, विवेक हवा. हा समतोलच खरंच सुख आणि समाधान देतो.
बुद्धी आणि संपत्तीचा समतोल हा विचार खरंच लक्ष्मीपूजनाला एका वेगळ्या उंचीवर नेतो. ही पूजा सगळीकडे अशीच साजरी होते की प्रादेशिक फरक पण आहे त्यात?
मूळ भावना तर हीच असते सगळीकडे, पण थोडी पद्धतींमध्ये विविधता आहे. महाराष्ट्रात आपण हा दिवाळीचा मुख्य दिवस मानतो. दुसऱ्या दिवशी पाडवा असतो, नवीन वर्ष.
हो.
गुजरात, राजस्थानमध्ये व्यापारी लोक चोपडा पूजनानेच नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात करतात. दक्षिणेकडे बघितलं तर तिथे नरकासूर वधाचा संदर्भ, रामाच्या परत येण्याचा संदर्भ जास्त महत्त्वाचा मानला जातो लक्ष्मीपूजनासोबत.
आणि बंगालमध्ये?
बंगालमध्ये याच दिवशी कालीमातेची खूप मोठी पूजा होते. कालीपूजा म्हणतात त्याला. पण या सगळ्याच्या मागे तीच भावना आहे, अंधारावर प्रकाशाचा विजय आणि समृद्धीची कामना.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? What does this all mean in the end?
थोडक्यात सांगायचं तर लक्ष्मीपूजन हा केवळ धनासाठीचा विधी नाहीये. हा शुद्धतेचा, कृतज्ञतेचा, नैतिकतेचा आणि जीवनातल्या सकारात्मक ऊर्जेचा उत्सव आहे. जसा दिवा अंधार दूर करतो, तशी लक्ष्मीची कृपा पण. कोणती? जी बुद्धी आणि विवेकाने युक्त आहे. ती कृपा जीवनात खरा आनंद, समाधान आणि संतुलित समृद्धी घेऊन येते.
खरंच, आजच्या या चर्चेतून लक्ष्मीपूजनाकडे बघण्याचा एक अगदी नवीन दृष्टिकोन मिळाला.
कथा, विधी या पलीकडे जाऊन बुद्धी आणि संपत्तीच्या संतुलनाचा हा विचार खूप महत्वाचा आहे.
आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी सोडून जातो. गणपती आणि लक्ष्मीच्या या एकत्रित पूजेतून मिळणारा जो संतुलनाचा संदेश आहे, तो आपण आपल्या रोजच्या जगण्यात कसा आणू शकतो? आपल्यासाठी खरी समृद्धी म्हणजे नेमकं काय? केवळ भौतिक गोष्टी मिळवणं की आंतरिक समाधान आणि ज्ञानाने आपलं जीवन परिपूर्ण करणं?
हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे. याच विचारासोबत आजची आपली ही चर्चा इथेच थांबूया. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर असाच सखोल वेध घेण्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.